नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत केशर फ्लेवरचे डेसिकेटेड कोकोनटचे लाडू. अगदी प्रसादासाठी आपल्याला आता गणपतीमध्ये हे चांगला प्रसादासाठी एक पर्याय आहे तुम्हाला. ह्याचे आपण मोदकसुद्धा बनवू शकतो आणि हे अगदी झटपट बनतात, कमी साहित्यामध्ये होतात आणि फार वेळ पण लागत नाही त्याला, त्यामुळे केव्हाही तुम्हाला बनवता येऊ शकतं. फक्त डेसिकेटेड कोकोनट पाहिजे तुम्हाला. एक पाव आपण लाडू फोडून बघूया. हे बघा, वाव, किती सॉफ्ट बनलाय बघा. ज्युसीसुद्धा आहे थोडा आणि एकदम सॉफ्ट झालाय बघा, छान दिसतोय. तर आता आपण ह्याचं साहित्य बघूया. केशर फ्लेवरचे आपण डेसिकेटेड कोकोनटचे आपण लाडू बनवतोय किंवा त्याचे मोदकही बनवू शकतो. हे सगळे पदार्थ आपला आत्ताचे चालू आहे सिरीज, ते आपली बाप्पाच्या प्रसादासाठी चालू आहे. तुम्ही एरवीसुद्धा हा पदार्थ खाऊ शकता, कोणत्याही प्रसादाला वगैरे छान बनतो. तर त्याचं साहित्य आता आपण बघूया. इथे 1 कप दूध घेतलं आहे आपण, 1 कप मिल्क पावडर घेतलेली आहे, 1.5 कप आपल्याला डेसिकेटेड कोकोनट घ्यायचं. इथे दाखवायला भांडं दुसरं मोठं नव्हतं म्हणून मी घेतलं आहे. या साईडला मी हाफ कप इकडे काढून ठेवलं आहे बघा. 1.5 कप आपल्याला डेसिकेटेड कोकोनट घ्यायचं आहे. इथे 1/4 कप साखर घेतलेली आहे आपण, थोडासा पिवळा कलर घेतला आहे आपल्याला कलर येण्यासाठी. 3 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे, थोडंसं पिस्ताचे काप गार्निशिंगसाठी, वेलची पावडर घेतली आपण थोडीशी, आपण 1 चमचाच ह्याच्यातला वापरणार आहे. आणि केशर मी दुधामध्ये मिक्स करून ठेवलेलं आहे फ्लेवर येण्यासाठी. आता आपण सुरुवात करूया. पॅन आपण तापायला ठेवला आहे. 3 चमचे आपल्याला साजूक तूप घालायचं आहे याच्यामध्ये. गॅस मंद ठेवायचा आहे पूर्ण, अजिबात कुठेही वाढवायचं नाही. हे जे आपण दूध पावडर वगैरे घालून जे पदार्थ बनवतो ते सगळे मंद गॅसवर बनवायचे, नाहीतर ते पटकन त्याचा गोळा होऊन जाणार. छान तूप तापू द्यायचं. ह्याच्यामध्येच आपल्याला 1 कप जे दूध आहे ते मिक्स करायचं आहे. हे छान गरम होऊ द्यायचं आहे सगळ्यात आधी. दूध घातल्यानंतर तूप थोडं रूम टेम्परेचरला येणार, त्यामुळे पुन्हा एकदा त्याला जरा गरम होऊ द्यायचं, हलवत राहायचं. तसं तूप असल्यामुळे पटकन ते चिकटणार नाही आहे, तरीसुद्धा हलवायचं. पाहू शकता दूध आपलं गरम झालं आहे. आता गॅस बंद करायचा सगळ्यात आधी. गॅस बंद करायचा आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा. एक दोन थोडा वेळ थांबायचं, एक 4-5 सेकंद.
थोडंसं त्याला जे आपल्याला तापलेलं दूध असतं त्याचं टेम्परेचर थोडंसं कमी होऊ द्यायचं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये गॅस बंद करू ना, मी चालू केलेला नाही गॅस, गॅस बंद करूनच आपल्याला जी 1 कप आपण मिल्क पावडर घेतली ती ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. संपूर्ण आधी त्या दुधामध्ये मिक्स करायची आणि सगळ्या गुठळ्या त्याच्या मोडून घ्यायच्यात व्यवस्थित, अजिबात कुठेही लम्स राहू द्यायचं नाही. जरा गडबडीनं करायचं हे, कारण दूध आपलं गरम आहे. हे बघा, असं स्पॅच्युलाने असं व्यवस्थित मोडून घ्यायचं. हे बघा, मला एक 5 ते 7 मिनिट ह्याच्या गुठळ्या मोडायला लागलेत. एवढा वेळ लागतो, पेशन्स ठेवून हे काम करा व्यवस्थित. हे बघू शकता तुम्ही, पूर्ण गुठळ्या झाल्या आणि क्रीमी टेक्स्चर आले बघा त्याला एकदम. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे. गॅस आपण चालू करतोय, बारीक ठेवायचा आहे गॅस. आता आपल्याला गॅस बारीक करूनच ह्याच्यामध्ये केशर आपण जे दूध तयार केलं आहे, मी थोडासा रंग पण ह्याच्यातच टाकून घेतला आहे, जेणेकरून परत आपल्याला रंग नको, आपल्याला हवा तेवढा. हे चांगलं मिक्स करायचं. ह्याच्याबरोबरच ही संपूर्ण साखर ह्याच्यामध्ये टाकायची. आपल्याला हवा तसा ह्याचा येलोइश रंग झाला आहे बघा. छान साखर विरघळून घ्यायची ह्याच्यामध्ये. वेलची पावडर आपल्याला टाकायची आहे एक, हे बघा साधारण एक पाव चमचा वेलची पावडर टाकायची, जास्त पण नाही, मग त्याचा अति वेलचीचा फ्लेवरसुद्धा आपल्याला चांगला लागत नाही. सगळं प्रमाणात असलं तर खाण्याची मजा होते. पूर्ण साखर ह्याच्यामध्ये विरघळू द्यायची. पुन्हा सांगते, सगळ्या गोष्टी मंद गॅसवरच करायच्या आहे. चुकूनही कुठेही तुम्ही गॅस वेळ लागतोय म्हणून वाढवू नका. साखरेऐवजी आपण कंडेन्स मिल्कसुद्धा ह्याच्यामध्ये वापरू शकतो. सगळ्यांकडं अवेलेबल होत नाही, आपण कंडेन्स मिल्क वापरूनसुद्धा एकदा करून दाखवेन मी तुम्हाला हे. थोडेसे आपण पिस्ताच्या ह्याच्यामध्ये थोडे काप टाकूया. ड्रायफ्रूट तुम्ही वापरू शकता ह्याच्यामध्ये कोणतेही.
छान ह्याला घट्ट होऊ द्यायचं आहे थोडं, जास्त पण नाही. थोडं थिक झालं की आपण ह्याच्यात कोकोनट पावडर टाकणार आहे. बॅटर आपलं हे जे मिक्सचर आहे आपलं दुधाचं हे बऱ्यापैकी थिक झालं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट टाकायचं आहे. बघा, हा 1 कप आणि हा अर्धा कप संपूर्ण ह्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. हे बघा, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. जास्त आपल्याला ते हे करायचं नाही, पण एक सुकं मिक्सचर बनेल किंवा हे आळेल इतपत आपल्याला हे मिक्सचर भाजायचं आहे. मिक्सचर आपलं पॅन सोडायला लागलं, अजून एक अर्धा मिनिट, अर्धा ते 1 मिनिट आपल्याला हे भाजायचं आहे फक्त. मिक्सरनं पॅन सोडला की आपण हे सरळ बंद करणार आहे. जास्त भाजू नका, मग त्याला रवाळ टेक्स्चर येईल, सॉफ्ट राहणार नाही. पॅन सोडतंय बघा आपलं मिक्सचर. आपलं मिक्सचर बघा, पॅन आपल्या मिक्सचरनं सोडलेलं आहे, छान भाजलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. एवढंच भाजायचं आहे, नाहीतर ते लाडू आपल्याला व्यवस्थित होणार नाहीत किंवा सॉफ्ट राहणार नाहीत, खरखरीत लागू शकतं म्हणून. आता आपल्याला हे चांगलं एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता हे झालेलं आहे. आपण एक बाऊल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण हे मिक्सचर काढून घेऊया. आपल्याला हे थोडं थंड होऊ द्यायचं आहे, नंतर आपण ह्याचे लाडू बनवून घेऊया. एक 10 मिनिटामध्ये हे थंड होऊन जाईल. आपलं मिक्सर बऱ्यापैकी थंड झालं आहे, म्हणजे लाडू वळता येतील इतकं तरी नक्कीच. आता आपण ह्याचे लाडू वळून घेऊया. हे बघा, असा गोळा घ्यायचा, जेवढा साधारण आपल्याला लाडू हवा आहे. हे बघा, ही साईज आपल्याला ओके. ह्याच्यापेक्षा जास्त मोठा लाडू बनायचा नाही. लहान मुलं असतात कधी कधी खाणारी, आणि मग ती जास्त आवडलं नाही तर फेकून वगैरे देतात, त्याच्यामुळे हे असा गोळा झाला. हे डेसिकेटेड कोकोनट आपलं ही जी पावडर आहे ती घ्यायची, त्याच्यामध्ये ह्याला टाकायचं आणि असं मस्त त्याच्यामध्ये घोळवून घ्यायचं त्याला. हे बघा, छान असं व्यवस्थित तो कोट झाला पाहिजे. हे बघा, हे बघ, पाहू शकता. असं आपण ह्यामध्ये प्लेटमध्ये असे सगळे लाडू आपण काढून घेऊया. आता हे सगळे मी लाडू आधी बनवून घेते. आपले सगळे लाडू तयार आहेत. तर ह्याच्यावर तुम्ही असं पिस्ताने किंवा असं केशर वगैरे लावून असं गार्निश करू शकता बघा. असं छान गार्निश केलं तुमचा लाडू एकदम हे अशा पद्धतीने दिसू शकतो. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रेसिपी अपलोड झाली की त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.